डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. अहिल्यानगरच्या बोलेगाव येथील श्री दक्षिणमुखी हनुमान मंदिर या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी हनुमान जयंती निमित्तानं अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन बारा एप्रिलला केलं गेलं. पहाटेपासून अभिषेक, महापूजा, महाप्रसाद यांसह अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले. तर आज संध्याकाळी महाआरती होणार आहे. इथं उत्सव झाल्यावर लगेचच नैवेद्य दाखवून भाविकांना सकाळी सात वाजल्यापासून महाप्रसाद वाटला गेला. भव्य सोहळ्याचं इथं आयोजन केलं गेलं. जय हनुमान तसेच प्रभू रामचंद्रांचा जयघोष करत जन्मोत्सव साजरा झाला. या निमित्तानं जिल्हा रुग्णालय आणि जनकल्याण रक्तपेढी यांच्या सहकार्यानं रक्तदान शिबिरही पार पडलं. अहिल्यानगर शहरातली पहिलीच एकवीस फुटी हनुमंतरायांची नवसाला पावणारी भव्य दिव्य मूर्ती असल्यानं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब उर्फ नाना भोरे आणि संगीता भोरे यांनी केलं. तर राजेंद्र मालू, गोविंद मालू यांनी भेटून शुभेच्छा दिल्या.
अहमदनगर शहरातील सर्वात मोठी म्हणजे एकवीस फुटी हनुमंताची मूर्ती असलेल्या श्री दक्षिणमुखी विशाल हनुमान मंदिर या ठिकाणी आज हनुमंताचा जन्मोत्सवाचा कार्यक्रम सकाळीच पार पडला. या ठिकाणी आपण घड्याळाप्रमाणे न चालता सूर्योदय झाल्यानंतर जसा सूर्य समोर वरती येतो, उगवतो आणि त्याच्या गुलाबी छटा आसमंतात पसरतात, त्याच वेळेस आपण या ठिकाणी गेले पंचवीस वर्ष जन्मोत्सव करत आहोत आणि या निसर्गरम्य परिसरात याचा आनंद घेण्यासाठी त्या परिसरातील सर्व नागरिक उपस्थित असतात आणि त्यामुळे नक्कीच आपल्या या कार्यक्रमाची, मंदिराची आणि जन्मोत्सवाची शोभा वाढते यात शंका नाही. त्याचबरोबर आपण दरवर्षी या ठिकाणी ब्लड कॅम्प घेत असतो आणि त्या त्यावेळेस साधारण चाळीस ते पन्नास बोटल संकलन केलं जातं. यात विशेष फायदा म्हणजे आपण हेल्पिंग हँड फॉर हंगर्स या ग्रुपच्या माध्यमातून जी सेवा देतो त्या ठिकाणी जे डायलिसिस पेशंट आहेत त्यांना आपण याचं कार्ड देतो आणि ते कार्ड दिल्यामुळं प्रत्येक डायलिसिस पेशंटला मोफत रक्त मिळतं, म्हणजे रक्तपिशवी जी आहे सरकारी दवाखान्यातून मोफत दिली जाते. आणि या उपक्रमामुळे आपण मागच्या वर्षी पंच्याहत्तर कार्ड वापरले आणि पंच्याहत्तर लोकांना याची मदत करू शकलो, याचा नक्कीच सार्थ अभिमान आहे. आपण गेल्या पंचवीस वर्षात म्हणजे आज हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि त्यामुळे या ठिकाणी कलश स्थापना गुरुवार दिनांक दहा चार पंचवीस रोजी करण्यात आली आणि तोही कार्यक्रम फार उत्तम प्रकारे पार पडला. या परिसरातील आणि नगर शहरातील सर्व नागरिकांचे सहकार्य असते. या ठिकाणी आपण मागे गुरुकुल आणि अन्नछत्राचा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि एकवीसशे स्क्वेअर फूटचं काम आपण सुरू केलेलं आहे आणि नक्कीच त्याचा लाभ देखील सर्वांना होणार आहे. आणि त्याकरता मी या माध्यमातून सर्वांना विनंती वजा आव्हान करतो की आपणही या कामामध्ये आपली सढळ हाताने मदत करावी. वस्तुरूप किंवा आर्थिक स्वरूपाची मदत देखील आपण या ठिकाणी करू शकता. आजच्या या जन्मोत्सवाच्या सर्व नगरकरांना शुभेच्छा.
कार्यक्रमप्रसंगी ज्ञानेश खुडे, ऋषिकेश शिंदे, आकाश वाघचौरे, अक्षय बेरड, गजेंद्र पाटील, बाळासाहेब शिंदे, बंडू शिंदे, संजय जमदाडे, स्मिता खुडे, साक्षी शिंदे, पूजा वाघचौरे, वैष्णवी विरळ, श्वेता पाटील यांसह बोल्हेगाव परिसरातील भक्तजन मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.